या ठिकाणी सोलापूर या निवडणूक सोलापूर महानगरपालिकेच्या महासंग्राम म्हणून आपलं स्वागत आहे. कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अमोल बापू आपल्यासोबत होम टू होम प्रचार त्यांचा चालू आहे आणि बापूंच्या काय भूमिका आहेत, कारण की बापू म्हटल्यानंतर ना सामान्य माणसांची नाळ म्हटलं जात आहे. आणि अशाच पद्धतीनं या होम टू होम प्रचारामध्ये या ठिकाणी जे 7 नंबर वार्ड आहे या ठिकाणी सपाटे वगैरे आज उमेदवार आहेत, या उमेदवारी या ठिकाणी चालू आहे, परंतु स्वतः बापू या ठिकाणी फिरतायत वगैरे. तर त्या वेळेस बापू हे स्वतः त्या माणसापर्यंत पोहोचतायत, नड अडचणीत पोहोचणारा माणूस म्हणून तर सामान्य माणूस बापू म्हटलं जात आहे. बापू नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही होम टू होम जाताय, तर काय लोकांच्या समस्या, काय प्रतिक्रिया लोकांच्या?
प्रभाग क्रमांक 7 मध्ये मी स्वतः उमेदवार म्हणून लोकांसमोर जातोय. माझ्यासोबत अनिकेत पिसे हे उमेदवार म्हणून आहेत, माझ्याबरोबर मनोरमाताई सपाटे या उमेदवार म्हणून आहेत आणि मनीषाताई कनसे, असे आम्ही चौघंसुद्धा लोकांच्या भेटीगाठी घेण्याकरता, दर्शन घेण्याकरता जातोय. नागरिकांमध्ये प्रचंड आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. माय माऊल्या आशीर्वाद करतात, ओवाळतात, आम्ही केलेल्या कामाची पावती देतात आणि भविष्यामध्ये आम्ही सगळ्यांनी चारही उमेदवारांनी सोलापूर महानगरपालिकेमध्ये एक आवाज म्हणून सोलापूरकरांचा जे काही विषय आहेत ते मांडण्याकरता सभागृहात पाठवण्याकरता लोकसुद्धा तितकेच इच्छुक आहेत आम्हाला.
बापू, तुम्ही जसं तरुण दिसता तशाच पद्धतीनं तुम्ही तेवढ्या फास्ट पद्धतीनं कामं करतात, प्रत्येकापर्यंत पोहोचतात, परंतु महानगरपालिकेमध्ये अजून तशी कामं पेंडिंग आहेत, तर काय पुढची भूमिका असणार तुमची?
नक्कीच बरीचशी कामं झालेली आहेत, बरीचशी कामं व्हायची आहेत. ज्या कामांमधून ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डन असेल, हे खूप वर्षापासूनची मागणी आहे. काही रस्त्यांची कामं आहेत, ड्रेनेज लाईनची कामं आहेत. काही अतिक्रमण असल्यामुळे आम्हाला ड्रेनेज लाईन करता आल्या नाहीत मागं, पण आता आम्ही लोकांची समजूत काढून चांगल्या काही गोष्टी करण्याकरता लोकांचाही सहभाग घेऊ आणि त्या गोष्टी आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. हा प्रभाग कशा पद्धतीने सोलापुरातला सगळ्यात स्मार्ट प्रभाग करता येईल यावर आमचा आग्रही असेल.
ते बापू तुम्ही करालाच, परंतु युवा वर्गांना देखील हाताला काम नाही, कारण की पुणे, मुंबई आणि हैदराबाद ठिकाणी इथली मुलं जातात, त्यासाठी काय आपली धोरण असणार आहेत?
नगरसेवक हे काय फक्त वार्डापुरते मर्यादित नसतात, तर आपण सोलापूर महानगरपालिकेचे ट्रस्टी म्हणून काम केलं पाहिजे. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी कराव्या लागतील त्या केल्या पाहिजेत. म्हणून तर राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांच्याकडे दूरदृष्टीचे नेते म्हणून लोक बघितलं जात आहे. आणि ज्या पद्धतीनं पुन्हा मुंबई ठाण्याचा विकास झाला त्याच धर्तीवर सोलापूरचाही विकास झाला पाहिजे. सोलापूरचा युवक शिकून सोलापुरातच नोकरीला लागला पाहिजे, ही प्रामुख्यानं सोलापूरकर म्हणून आमची तर सर्वांची इच्छा आहे. कारण सोलापूर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणारं शहर म्हणून सोलापूरकडे बघितलं जात आहे. आज विमान व्यवस्था चालू झालेली आहे, पण IT sector चालू झालं पाहिजे आणि जे काही मुलं इथे शिकून पुन्हा मुंबईला जातात ते न जाता ज्या ट्रेन भरून भरून जातात त्या इथंच थांबले पाहिजेत. सोलापूर हे रिटायरमेंटवाल्यांचं शहर जे मानलं जात होतं ते येणाऱ्या काळात त्याची ओळख पुसून पुन्हा एक औद्योगिक शहर म्हणून येणाऱ्या काळात आपण काम केलं पाहिजे.
जनता या पद्धतीने तुम्ही आजपर्यंत काम करत आलात आणि होम टू होम तुम्ही जाताय, तर जनता घड्याळाच्या आणि बाणाच्या पाठीमागे उभं राहणार आहे.
नक्कीच, कारण मी आत्ताच बोललो की एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या दोघांकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हे बोललेले शब्द पाळणारे नेते म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जातं. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं ठाण्याचा विकास करून दाखवला आहे, महाराष्ट्रात 2.5 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या नेतृत्वात जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे त्यावेळेस त्यांनी जी काय कामाची तडप दाखवलेली आहे ती लोकांना आवडलेली आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होण्याचा मान त्यांच्याकडे आहे आणि अजितदादा पवार हे महाराष्ट्राची तिजोरी त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळं हे दोन नेतृत्व असल्यामुळं सोलापूर महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा आणि राष्ट्रवादी सोबत असं घेऊन आम्ही सत्ता स्थापन करू असा मला विश्वास आहे. मी प्रभाग 7च नाही तर संपूर्ण शहरामध्ये लोक आम्हाला धनुष्यबाणाला आणि घड्याळाला पसंती करतील असा मला विश्वास आहे.
एकंदरीत तुम्ही होम टू होम जाताय आणि लोकांची काय भावना आहे?
लोकांचा चेहऱ्यावरूनच आम्हाला कळतं की लोकांना काय अपेक्षित आहे. आज लोक स्वतःहूनच शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेत आणि लोकांना माहीत आहे की हेच उमेदवार आपल्या समस्या सोडू शकतील, हेच उमेदवार आपले बेरोजगार प्रश्न मिटवू शकतील आणि विनाकारण बाहेरचे उमेदवार का सकाळ करायचं, म्हणून प्रभाग 7 मध्ये आपला माणूस आपला प्रभाग ही भावना बळकट होत चालली आहे.
एकंदरीत आता सध्याला झेडपी आणि एकंदरीत आता नगरपालिका झाल्या, नगरपालिका बऱ्याच ठिकाणी शिवसेनेने देखील तिथं खातं उघडलेलं आहे. त्याच पद्धतीनं जनता या ठिकाणी उभा राहणार आहे का पाठीमागे?
यावेळेस महानगरपालिकेत सोलापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील, कारण लोकांचा एकनाथ शिंदेवरती आणि महिलांचा लाडकी बहीण योजनेतून शिंदे साहेबांनी सर्व महिलांना, गरजू महिलांना दरमहा लाडकी बहीण योजनेतून सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत आणि येणाऱ्या महापालिकेवर शिंदे सेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व माता भगिनी बंधूंना मी आवाहन करतो की मी अनिकेत पिसे, अमोल बापू शिंदे, मनीषाताई कनसे आणि मनोरमाताई सपाटे आम्हाला धनुष्यबाण, 3 धनुष्यबाण आणि 1 घड्याळ, 3 धनुष्यबाण आणि 1 घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस बहुमताने विजयी करावी असं आवाहन करतो.
ठीक आहे
एकच मिनिट मॅडम, एकच मिनिट.
बापू आता 9 तारखेला शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी होणार असं म्हटलं जाते, तर त्या सभेच्या माध्यमातून काय तुमची ध्येयधोरण असणार?
महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सोलापूरकरांच्या भेटीसाठी 9 तारखेला येणार आहेत. महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे बाळासाहेब ठाकरे नंतर की ज्यांना न पैसे देता लोक बघायला गर्दी करू शकतात असा एकमेव चेहरा शिंदे साहेब आहेत, कारण लाडक्या बहिणीचा मान त्यांना मिळालेला आहे. शिंदे साहेब रोड शोच्या माध्यमातून सोलापूरकरांच्या मुख्य रस्त्यांवरून लोकांना भेटत भेटत जातील आणि जगदंबा चौकामध्ये भव्य अशी विराट सभा साहेबांची होईल. शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात असं व्यक्तिमत्व असल्यामुळं साहेबांना कडून सोलापूरकरांच्या खूप आशा आहेत आणि साहेब सोलापूरकरांच्या त्या आशा पूर्ण करण्याकरता सोलापूरकरांचे जे काही महत्त्वाचे प्रलंबित विषय आहेत, सोलापूरकरांचा पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सोलापुरात आजही 8 दिवसाला एकदा पाणी येत आहे. या सोलापूर महानगरपालिकेत काँग्रेसने ही सत्ता गेली 40 वर्षे केली, गेली 9 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता केली, या दोघांनाही सोलापूरकरांच्या पाणी प्रश्न मिटवता आलेला नाही. लोकांच्या डोळ्यात पाणी आहे पण नळाला पाणी येत नाही, ही लोकांची खंत आहे. त्याच्यामुळे जर शिवसेनेचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवारांचं सरकार जर महापालिकेत आलं तर या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सोलापूरचा पाणी प्रश्न मार्गी लावू आणि सोलापूरकरांना शिंदे साहेबांकडनं त्याच गोष्टीची अपेक्षा आहे.